You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar शहरात एका ॲडव्होकेटवर प्राणघातक हल्ला. ahmednagar शहरात केडगाव परिसरात पंपिंग स्टेशनजवळ ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर इसमांनी प्राणघातक हल्ला केला आहे. अवैध धंद्याची माहिती दिल्याचा राग मनात धरून त्यांनी हल्ला केल्याची माहिती ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी दिली आहे.
एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं, हॉटेल वैष्णवराजवर अवैध धंदे चालू होते त्याविषयी. तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझा नंबर आणि नाव सांगितलं, तर त्यांनी मला फोन करून धमकावलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही. नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही.
आता तुमच्यावर हल्ला झाला, कुठं झाली ही सदर घटना?
ही घटना केडगाववरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं आणि तिकडून येत असताना तिकडं मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं. तीन इसम होते, प्रशांत पवार, असद गफ्फार शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले. मला अडवून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो, एकशे बाराला आमचे धंदे बंद करतो, आमच्या बॉसला त्रास देतो. त्यामध्ये त्यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेतले. ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो, याला संपवून टाका, याचा काटा काढून टाका, याला सोडूच नका, याला जीवेच मारून टाका, असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते. माझ्यावर वार केले.
आता काय मागणी काय आहे आपली?
माझी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पोलीस प्रोटेक्शन झिंजेंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील धमकवलं देखील होतं. याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी एस पी साहेबांना विनंती आहे.